नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यामध्ये जर बघितलं तर शेतकरी मित्रांनो, आज रक्षाबंधन आहे, त्यामुळे सर्वांना जे आहे शुभेच्छा. तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. माजलगावमध्ये बघा, जास्तीत जास्त 4200 रुपये तर कमीत कमी 3500च्या पुढे बाजारभाव आहे. लासलगाव विंचूरमध्ये जास्तीत जास्त 4500 तर कमीत कमी 3000 रुपये बाजारभाव आहे. सरकारने जे आहे आता मोठ्या प्रमाणात योजना आणलेली आहे, मात्र सोयाबीन बाजारभाव वाढीसंदर्भातील कोणतीही ते सध्या जे आहे या ठिकाणी भूमिका घेताना दिसत नाही. अनुदान दिले जात आहे, मात्र बाजारभाव वाढवा तरच शेतकऱ्यांना फायदा होईल. बाजारभाव 5000 5500च्या पुढे गेले तरच शेतकऱ्यांना अच्छे दिन आले असं म्हणता येईल. त्यामुळे ते पहिलं महत्त्वाचं आहे की बाजारभाव वाढले पाहिजे. बुलढाण्यामध्ये जास्तीत जास्त 4000 रुपये बाजारभाव गेलेला आहे. बाजारभाव जे आहे तुम्हाला आपल्याला जे आहे याच रेंजमध्ये बाजारभाव सध्या पाहायला मिळत आहे. सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. जय हिंद, जय.